Zee Natya Gaurav पुरस्कार सोहळा रंगणार आहे आणि माझ्यासोबत आता रेड कार्पेटवर सिद्धार्थ आहे. स्वागत आहे तुझं लोकमत फिल्मीमध्ये आणि मस्त रेड कार्पेट लुकसाठी रेडी झालायस. दरवेळेसप्रमाणे हटके काहीतरी आहे, तर मला लुकविषयी आधी ऐकायला आवडेल.
हा लुक डिझाईन केला आहे सायली नावाची माझी स्टायलिश, जिने नाट्यसंमेलनाचा माझा तो कुर्ता डिझाईन केला होता की मागच्या वेळेला झी चित्रगौरवसाठी एक वेगळी स्टाईल केली होती. अ, मला असं वाटतं की ती जरा कार्यक्रमाबरहुकूम काहीतरी विचार करते आणि मला खूप बरं वाटतं की सिद्धार्थची एनर्जी आणि त्यात काहीतरी एलिगन्स देऊया का, काहीतरी छान. तर मला हे आवडलं, मला हे घालून अ, पैठणी साडीचा मला वाटतं तिने हा कुर्ता आणि ही पॅन्ट शिवलेली आहे, तर त्याला एक मस्त छान ती ही पण दिलेली स्टाईल बघ ना, हा मस्त छान. तर मला ते परिधान करून पण खूप मस्त वाटते. त्यामुळे अम, हे कौतुक अ, सायलीचं आहे, अ, बिपिनचं आहे आणि दर्शनचं आहे, हां बिपिन आणि नयनचं आहे.
अ, सिद्धार्थ, एकतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, नाटक फार जवळचं असतं प्रत्येक कलाकाराचं, रंगमंच असतो, लाईव्ह प्रेक्षकांच्या कमेंट्स असतात. तुझ्या किती जवळचं आहे नाटक? कारण ह्याच्या आधी आपण जेव्हा नाट्यसंमेलनाला गप्पा मारल्या होत्या तेव्हा तुझं म्हणणं की नाटक खूप जवळचं असतं, खूप नाटकं तू ह्याच्या आधी पाहिलेली आहेस. तुझ्या जवळचं कुठलं नाटक आत्ताचं आहे असं तू मला सांग.
नाही, मला असं वाटतं की नाटकामुळेच आयुष्य आहे, कारण आता जे काम करतो ते एकांकिका स्पर्धा आणि व्यावसायिक रंगभूमीमुळेच मिळालेलं आहे. त्यामुळे ते ते आमच्या आम्हा सगळ्या कलाकारांच्या मधून जाऊ शकत नाही. ती एनर्जी, तो कॉन्फिडन्स हा नाटकाने आम्हाला दिला आहे. सो ती तर आहेच. आणि जवळची खूप नाटकं आहेत ग, प्रत्येक नाटक जवळचं आहे. मला असं वाटतं की मला पहिल्यांदा आयुष्यात अ, व्यावसायिक जे नाटक पहिलं करायला मिळालं होतं तुमचा मुलगा करतो काय, ते माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. किंवा माझी एकांकिका गाजली होती त्या तिथे पलीकडे, ते खूप स्पेशल आहे. किंवा अ, लोचा लोचा झाला रे असेल, जागो मोहन प्यारे आहे, गेला उडत आहे, मी शाहरुख मानसो सुंबेकर आहे, राम भरोसे, खूप ही सगळीच नाटकं माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहेत.
पण आता लेटेस्ट पाहिलेलं मराठी नाटक कुठलं आहे तुझं फेवरेट?
मी आता तीन चार अ, नाटक पाहिली नाटकं पाहिली, त्यात दोनशे सतरा पद्मिनीधाम, नंतर आपल्या उमेश कामत सरांचं पाहिलं मी अ, जर तरची गोष्ट, आणि भरत सरांचं पाहिलं मी अस्तित्व. त्यामुळे ती नाटकं खूप जवळची आहेत.
कुठला विषय आजही तुला वाटतो रंगभूमीवर यायला पाहिजे, हा विषय रंगभूमीवर यायला?
नाही नाही नाही, असं मला काय वाटत नाही. उलट खूप वेगवेगळे विषय येत आहेत, वेगवेगळे खूप तरुण लेखक, तरुण दिग्दर्शक हे मराठी रंगभूमीवर येतात, त्यामुळे वेगवेगळे विषय येतातच आहेत.
Thank you so much Siddharth आणि शुभेच्छा.